अरे संजा, भुंकणाऱ्या कुत्र्या.
भिकार चोटा, राऊत साहेबांना कुत्रा म्हणतो. ठाण्यामध्ये तुझ्या गळ्यामध्ये पट्टा बांधून, कुत्र्याचा पट्टा बांधून तुला फिरवलं पाहिजे. ए मस्का पाव औलाद.
anand dighe एक असं नाव ज्यांच्या भोवती ठाण्याचं राजकारण फिरायचं, त्यांचा तो रक्तरंजित दरारा सर्वश्रुत होता. मात्र हेच anand dighe आज पुन्हा एकदा चर्चेत आले, कारण संजय राऊत यांनी एक विधान केलं. विषय होता eknath shinde यांच्या बॅनरचा. त्या बॅनरमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत anand dighe यांचा फोटो होता. हेच राऊत यांना खटकलं.
आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? anand dighe हे आमचे प्रिय सहकारी होते. ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते.
राऊत यांच्या या विधानानंतर शिंदे गटाचे शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले. ठाण्यात राडाच झाला. त्यानंतर ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के पुढे आले आणि त्यांनी थेट संजय राऊत यांच्यावर हल्ला चढवत त्यांना ए संजय कुत्र्या असं संबोधलं.
अरे संजा, भुंकणाऱ्या कुत्र्या, दिघे साहेबांचं नाव घेण्याची तुझी लायकी आहे का? तुझी योग्यता काय? तुझी योग्यता काय रे? अरे तू राहतो त्या ठिकाणी आतापर्यंत शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकला नाहीस. मागच्या दाराने अरे आमच्या आमदारांच्या जीवावर, आमच्या माणसांच्या जीवावर तू राज्यसभेचा खासदार झालास. तुझी योग्यता आणि लायकी आहे का धर्मवीर anand dighe साहेबांवर टीका करायची? तोंड सांभाळून बोल.
म्हस्के यांनी केलेल्या या टीकेला शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूरचे atul bhavar यांनी प्रतिउत्तर दिले आणि म्हस्केंचा जोरदार समाचार घेतला.
पण दुसऱ्याला कुत्र्या म्हणणाऱ्या नऱ्या मस्के, तू जर आरशात बघितला तर तू मांजर सारख्या तोंडाच्या, मांजरासारख्या तोंडाच्या भिकार चोटा, राऊत साहेबांना कुत्रा म्हणतो. ठाण्यामध्ये तुझ्या गळ्यामध्ये पट्टा बांधून, कुत्र्याचा पट्टा बांधून तुला फिरवलं पाहिजे. ए मस्क्या, ठाण्याच्या गल्लीबोळामध्ये कुत्र्याचा पट्टा बांधून तुला फिरवलं पाहिजे. हीच तुझी लायकी आहे नऱ्या मस्क्या. तुझी अवकात आहे का रे राऊत साहेबांवर टीका करायची?
दिघे साहेब आमचे दैवत आहेत आणि दिघे साहेबांचं स्थान एक वेगळंच आहे. ते प्रत्येक ठाणेकरांच्या हृदयामध्ये आहे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांच्या हृदयामध्ये आहे. पण हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांचं हे स्थान उच्च दर्जाचं आहे. पण तुझ्यासारख्या भिकार चोटाला ते कळणार नाही भाषा. राऊत साहेबांनी असं काय वावगं बोललं होतं, तू राऊत साहेबांवर टीका केला. अरे संजय राऊत तुझा बाप आहे, लक्षात राहू दे. मस्का पाव चहामध्ये बुडवून खाता ना सकाळ सकाळी, मस्त मस्का पाव. ए मस्का पाव औलाद, ए मांजर सारख्या तोंडाच्या डुक्कर छाप, काय बोलला तू? नऱ्या मस्के, तुझी लायकी आहे रे? गद्दार बनला तू, गद्दार, लाचार आहे तू, लाचार. ईव्हीएमच्या जीवावर झाला खासदार, 5 वर्ष भोग कुत्र्या मांजरीचं थोबाड बघ तुझं, डुक्कर छाप. याच्या पुढे जर आमच्या राऊत साहेबाला बोलला आणि खालच्या पातळीवर बोलला तर तुला गाठ या महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांशी आहे आणि खास करून या संजय राऊत साहेबाचा चेला अतुल भवरच्या लक्षात ठेव. राऊत साहेबाला बोलतो हजार वेळा विचार कर मस्क्या, तुला पुन्हा एकदा सांगतो. जय महाराष्ट्र.
एकूणच या आरोप प्रत्यारोपानंतर शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात वाद रंगण्याची चिन्ह आहेत.